नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या टमाट्याला 40 दिवस कंप्लीट झालेले आहे आणि या ठिकाणी आपण सुतळी बांधण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. तर मित्रांनो, सुतळी बांधणी अलग अलग पद्धतीने केली जाते. आपल्या आपल्या भागानुसार आपण त्याची सुतळी बांधणी करत असतो. म्हणजे आपल्या आपल्या सर्कलमध्ये अशा प्रकारे केली जाते. प्रत्येक शेतकऱ्याची सुतळी बांधण्यासाठी वेगवेगळे नियम या ठिकाणी असतात. पण आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी अशा प्रकारची सुतळी बांधणी सांगणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला अत्यंत कमी खर्चामध्ये सुतळी बांधणी करता येईल आणि प्रत्येक टमाट्यापाशी तुम्हाला वेगळा बांबू काढण्याची गरज नाही आणि त्याच्यामध्ये सगळ्यात मोठा फायदा म्हणजे तुमचा वेळ भरपूर प्रमाणात वाचणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओमध्ये कुठे जाऊ नका. तुम्ही व्हिडिओमध्ये बघत असाल मित्रांनो, आपल्याला टमाट्याची लागवड आपण जास्त नाही केलेली, आपण 150 ते 200 झाडे या ठिकाणी केलेले आहेत. पण तुम्हाला एक्झाम्पल देण्यासाठी, तुम्हाला दाखवण्यासाठी की सुतळी बांधणी कशा प्रकारे आपण करतो, त्याच्यामुळे मित्रांनो खास 2-3 मिनिटाचा तुमच्यासाठी व्हिडिओ मी आणला आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये पूर्ण बघा, तुम्हाला सुतळी बांधणीची एक सोपी पद्धत मी सांगतो आणि याच्यामध्ये मित्रांनो आपण टप्प्याटप्प्याने सुतळी बांधण्याच्या ठिकाणी तुम्हाला सगळं समजून सांगणार आहे. मित्रांनो, तुम्हाला हे जे बांबू दिसत आहे, आपण एका तासामध्ये 50-50 फुटावरती एक बांबू काढलेला आहे. आणि मित्रांनो, आता आपल्या वावरानुसार असते आपलं क्षेत्र किती आहे. आता आपलं जे 2 फुटचं ते एवढ्या नळीनुसार आपण 50-50 फुटावर बांबू लावलेला आहे. तर तुम्ही याच्यामध्ये कमी अंतरसुद्धा ठेवू शकता. जितकं कमी अंतर असेल तितकं चांगलं, पण लय पण कमी नाही ठेवायचं. म्हणजे बांबूचं प्रमाण जर कमी असेल आपल्याकडं काही काही टायमाला, आणि त्याच्यामध्ये मित्रांनो तुम्ही वाळलेले बांबू वापरू नका, कारण खालून धुळी त्यामध्ये कीड लागण्याची शक्यता असते, याच्यामध्ये उदाय लागते आणि बांबू कुडून त्याच्यामध्ये मोडून जाण्याची शक्यता असते. तर मित्रांनो, आता आपण 50 फुटावरती या ठिकाणी बांबू बांधलेला आहे आणि ज्यावेळेस आपल्या टमाट्याला भरघोस माल लागण्याची टाईम येईल त्यावेळेस आपण याच्यामध्ये अजून 2 बांबू ॲड करतो. म्हणजे आपण मित्रांनो 50-50 फुटावरचे जे बांबू काढलेले आपण नंतर ते 15-15 ते 20-20 फुटावरती प्रत्येक एक बांबू काढतो. मित्रांनो, आता आपण इथं एक बांबू लावणार आहे आणि अशा पद्धतीने मित्रांनो म्हणजे 50 फुटावरती आपण 2 बांबू अजून एक्स्ट्रा ॲड करतो. पण सध्या फक्त सुतळी बांधणी करायची आपल्याला, अजून माल लागण्याची क्रियेवर नाही आहे. आता फक्त टमाट्यामध्ये तुम्ही बघू शकता फुलं आलेले फक्त टमाट्याला, अजून त्याला माल लागेल नाही आहे. ज्या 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 टायमाला माल लागणार मित्रांनो त्या टायमाला अजून आपण 15-15 फुटावरती एक एक बांबू काढून टाकायचा. मित्रांनो, अजून एक महत्त्वाची गोष्ट, मी या ठिकाणी बर्डिंगची तार वापरलेली आहे. ही जी तुम्हाला तार दिसते बर्डिंगची तार आहे. या ठिकाणी कोणी सुतळी वापरतं, कोणी काही धाग्याचा दोऱ्याचा इस्तेमाल त्याच्यामध्ये यूज करतं, वापर करतं. पण मित्रांनो कालांतराने काय होतं, ती कुजण्याची क्षमता राहते, कारण उन्हामध्ये ते तळतं आणि नंतर ते तुटून जातं. नंतर याला आपण सुतळी बांधणी करतो आणि नंतर ते काय होऊन जातं, वरचाच धागा एकदम तुटून जातो आणि आपला माल जो आहे ना तो खाली डायरेक्ट पडून जातो, फाट्या मोडून जातात टमाट्याचे. त्याच्यामुळे सुरुवातीलाच थोडं आपण डोक्याने काम करा थोडंसं त्याच्यामध्ये, आणि खर्च काहीच नाही मित्रांनो. तुम्हाला माहीत असेल बर्डिंगची तार स्वस्त भेटते, काही महाग नाही ती. तर तुम्ही बर्डिंगच्या तारेचा वापर करा. आपण प्रत्येक बांबूला बर्डिंगच्या तारेचाच या ठिकाणी वापर केलेला आहे. आणि मित्रांनो, आता खालच्या आपण ज्या फांद्याचे बांधणार आहे ते सुतळी बांधणार आहे. बांबू काढताना आपल्याला आतमध्ये किमान 1 ते 1.5 फूट मित्रांनो या ठिकाणी बांबू काढायचा आहे. तुमचं बांबूची उंची आपल्या टमाट्याच्या हिशोबाने ठेवायची, म्हणजे आपल्या टमाट्याची वाढ कितीपर्यंत होऊ शकते. मित्रांनो, आता हे बघा, आपण याची उंची सरासरी 4 ते 4.5 5 फुटापर्यंत याची उंची ठेवलेली आहे.
मित्रांनो, आता टमाटा आपला वाढला तरी पण इथपर्यंत येईल, पूर्ण टमाटा याच्यावर वाढत नाही मित्रांनो. आणि आपण त्याचे फांदे वगैरे व्यवस्थित बांधू शकेल याच हिशोबाने आपल्याला बांबू काढायचा आहे. आणि खाली त्याचे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 1 ते 1.5 फूट काढायचं आहे. आणि मित्रांनो, तुम्ही चांगल्या प्रकारे मजबूतीने काढायचं आहे, त्याच्यामध्ये घाईगडबड करू नका. एकदम शांत अवस्थेमध्ये मजबूत प्रकारे गाडा, म्हणजे नंतरच्याला ज्यावेळेस आपल्या टमाट्याला माल लागणार आहे त्याच्यानंतर हे बांबू मोडायला नको किंवा इथून उपसायला नको, त्याच्यामुळे चांगल्या पद्धतीने गाडा आणि चांगल्या प्रकारे सुतळी बांधणी याची करून टाका. चला तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इतकंच समजलं आहे. यानंतर मित्रांनो, टमाट्याची सुताळी बांधणी, त्याचं खत व्यवस्थापन, त्याचं पाण्याचं नियोजन आपल्या जमिनीच्या हिशोबाने कशा पद्धतीने करायचं आणि त्याचं संतुलन कशा पद्धतीने राखायचं, जेणेकरून आपले टमाटे खराब होणार नाही, आपला माल त्या ठिकाणी सडणार नाही, जमिनीला चिकटणार नाही, या सगळ्या गोष्टीचं नियोजन मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. कारण एकाच व्हिडिओमध्ये मित्रांनो सगळ्या गोष्टी सांगता येत नाही, त्यामुळे व्हिडिओ खूप लांबा होतो आणि आपले शेतकरी मित्र पूर्ण व्हिडिओ बघत नाहीत. त्यामुळे मित्रांनो हे सगळे नियोजन तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरात लवकर सांगतो. चला तर मित्रांनो, धन्यवाद.